हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर आज मैत्रिणी तुम्हाला खूप सिंपल बाही डिझाईन दाखवणार आहे, म्हणजे खूप सोपे आहे. एकतर तुम्ही गोपीबाही म्हणू शकतात किंवा फुगाबाही पण म्हणू शकतात. बघा, मी इथं साडीचा कपडा घेतलेला आहे. टोटल इंच किती घेतला आहे मी पस्तीस इंच घेतलेला आहे, लांबीला पस्तीस इंच घेतलेला आहे. तुमच्याकडे ब्लाऊज पीसमधून सरळ कपडा काढायचा आहे, त्यानंतर तो फोल्ड केलेला आहे. बघा, आता आपण रेग्युलर बाही किती कट जेवढी क पाहिजे ना आपल्याला तीन इंच चार इंच जेवढी पाहिजे ना असं तेवढी आपण कट करायची आहे. आता बघा, इथं मी किती इंच कपडा कट केला आहे. तर इथं मी बाही साडेतीनची घेतली होती, पण आता ही आज जे साडीचा कपडा आहे तो छोटा आहे म्हणून मी नंतर ती थोडीशी कमी करणार आहे. पण आपण जी रेग्युलर बाही आहे ती घ्यायची कट करून. अस्तर डबल फोल्ड केलेला आहे आणि ती बाही डबल फोल्ड ब्लाऊज पीसवरच्या याच्यावरती ठेवून घेतली. बघा, तिथं खून केली आहे. आणि तुम्ही इथं कात्रीनं काय करायचं, छोटे कट मारा, जेणेकरून सिंगल केल्यानंतर आपल्या लक्षात येणार. आता इथं मध्यभाग करायचा आहे. बघा, आपल्याला प्लेट टाकायची आहे, पण आपण जी खून केली आहे त्या बाजूने आपल्याला आता बाईची बाजू बाईची जागा जेवढी आहे तेवढी आपण सोडली आहे आणि जिथून खून केली आहे तिथून आपण प्लेट टाकायला सुरुवात करणार आहोत. बघा, तर सेम प्लेट टाकायची आहे. तुमच्या लक्षात आलंच आहे, अगोदर आपण बाही कट करून घेतलेले आहे, साडीचा कपडा सरळ काढलेला आहे, त्यानंतर तो फोल्ड केला आहे, त्यावरती बाही ठेवून घेतलेली आहे. बाही ठेवली, त्याच्यानंतर उरलेल्या कपड्यावर खून केले आहे आणि तिथून तो सिंगल केला आहे आणि पुन्हा तिथून आपण प्लेट टाकायला सुरुवात केली आहे त्याचा मध्य करून. तर इथं तुमच्याकडं जर बाही इथं साडीचा कपडा जर चार चार पाच इंच असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. पण इथं म्हणजे साडीचा कपडा खूप छोटा निघाला आहे, त्यामुळं आपण इथं साडेतीन इंचाची बाही करणार आहोत. पण मग ती अजून पण थोडीशी प्लेट टाकल्यानंतर कमी होणार आहे, तर तीनची होऊन जाते. तर तुम्ही थोडी बाही जे साडीचा मेन कपडा आहे त्याची जी उंची आहे ती चार साडेचार इंच घ्यायची आहे. त्यानंतर बघा, मी अशा प्लेट टाकल्या आहे, जिथं जिथं आपण खून केली होती तिथं तिथं त्या प्लेट तिथपर्यंत आपण प्लेट टाकायची आहे. बघा, तर एवढा कपडा उरत आहे. त्यानंतर आपण पुन्हा बाही टाकून घ्यायची आहे, जी की आपली अस्तरची बाही आहे ती टाकून घ्यायची आहे, जी आपण याला जोडणार आहोत. आणि बघायचं आहे कपडा उरतो की काय. हे अशा प्रकारे आपल्या छोट्या छोट्या आपण प्लेट टाकून घेतले आहे. आता जो कपडा होता तो मध्यभागी ठेवून बघायचा आहे, उरतोय ना, पुन्हा तिकडून दोन दोन प्लेट टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपली पूर्ण बाही पूर्ण प्लेट येतील म्हणून. हे बघा, एवढा कपडा उरू राहिला आहे. पुन्हा आपण खून करायचे आहे आणि तेवढ्या दोन तीन दोन्ही बाजूनी प्लेट टाकून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. जास्त जास्त कॉम्प्लिकेटेड नाही आहे, खूप इझी आहे, नक्की ट्राय करा. बघा पूर्ण आपण जिथून खून केल्या होत्या चॉकने तिथून आपण दोन तीन प्लेट दोन्ही बाजूने टाकून घेणार आहोत. बघा तर खूप सिंपल पद्धत आहे. बघा दुसरं काही डोकं लावायचं एक्स्ट्रा गरज नाही. आपले रेग्युलरचं अस्तरची बाही कटिंग करायची, त्यानंतर आपण फक्त साडीचा जो कपडा आहे तो आपल्याला जास्त लागतो फुगाबाईसाठी, कारण प्लेट खूप घ्यायच्या असतात. बघा ह्या बाजूनं पण आपण छोटे छोटे प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर मैत्रिणी तुम्हाला अशाच आपल्या डिझाईन कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर बघा आता इथं पूर्ण आपले प्लेट टाकून झालेले आहेत. तर बघा तर आता आपण काय करायचं आहे, प्लेट टाकून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याकडं जर छोटे छोटे टाचणे असेल तर आपण त्या प्लेट व्यवस्थित करायचे आहे आणि त्याला टाचणे लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या ज्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित आपल्या वरच्या बाजूने शिलाई टाकायची आहे, तर त्या मागे पुढे होणार नाही. तर आपण त्या टाचण्या आहे त्या पूर्ण लावून घ्यायच्या आहेत याला. बघा तर खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. बघा आपण पूर्ण त्या प्लेटला पिना टाकून घेतले आहे. त्यानंतर आपण ज्या ज्या बाजूनी प्लेट टाकल्या होत्या त्या बाजूनीच आपण शिलाई करायला सुरुवात केली आहे. बघा तर त्याच बाजूने आपण शिलाई करायची आहे, ज्या बाजूने आपण प्लेट टाकले आहे त्या बाजूने आपण शिलाई करायची आहे. तर त्यानंतर त्यानंतर आपण काय करायचं आहे, हळूहळू शिलाई टाकून घ्यायची आणि चून खालीवरती नाही झाल्या पाहिजे, त्यामुळं आपण एकसारखं टा त्यासाठीच तर आपण त्यासाठीच तर आपण ते करून घेतलेलं आहे, पिनं लावले आहे, जेणेकरून आपले मागे पुढे होणार नाही. आणि तुम्हाला जर तुमच्या साडीचा कपडा जास्त असेल तर तुम्ही काय करणार आहे, थोडीशी बाहीची उंची जास्त घ्यायची आहे. पण आता हा माझ्या स्वतःसाठीच तर ब्लाऊज होता म्हणून मी काय केलं आहे, मला थोडेसे शॉर्टच पाहिजे नव्हते म्हणून मी तशी तुम्हाला फोटो दिसलंच असन फोटोत दिसलंच असन की किती छान ही बाई बसलेली आहे आणि खूप छान दिसते असं ना, डेली यूजच्या साड्यांवर अशी बाई खूप छान दिसते. त्यानंतर बघा आता आपण जो हे आहे बघा अस्तर आहे तो ठेवला आहे, पण आता खूप कमी पडतोय, अस्तर झालं आहे, अस्तरची उंची जास्त झाली आहे आणि जो मेन फॅब्रिक आहे साडीचा कपडा तो कमी झाला आहे. तर काही प्रॉब्लेम नाही, आपण त्यात कट करणार आहोत. तर अगोदर बघा तुमच्याकडं असेल तर साडीचा कपडा जास्त, जेवढी उंची जास्त असेल तेवढी घ्या, म्हणजे चार साडेचार इंच. आता माझ्या साडीचा कपडा खूप छोटा होता तर मला चार इंचाची बाही करायची होती, पण तसं काही एवढा कपडा पुरला नाही, म्हणून आता मी बघा कशी ॲडजस्ट करत कशी करते ही बाई. तर ह्या पद्धतीनं तुम्ही जर छोट्या कपड्यात साडीच्या कपड्यात पण आकर्षक गोपीबाई किंवा तुम्ही फुगाबाई पण म्हणू शकतात. तर बघा त्यानंतर आपण काय करायचं आहे, वरून अस्तर ठेवायचं आहे आणि हळूहळू हळूहळू शिलाई करायची आहे. बघा तर ज्या लेअर आहे त्या व्यवस्थित आल्या पाहिजे. ज्या लेअर मारले, लेअर घेतलेले आपण प्लेट छोट्या छोट्या, त्याच्यावरती व्यवस्थित अस्तर ॲडजस्ट करायचं आहे आणि शिलाई करायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर अस्तर पलटी करायचं आहे. शिलाई झाल्यानंतर काय करायचं आहे, अस्तर पलटी करायचं आहे. त्यात त्यावर तुम्ही दाबटीप देऊ शकतात किंवा डायरेक्ट आतल्या बाजूने फोल्ड करून शिलाई करू शकतात. तर शिलाई करताना ज्या प्लेट आहे त्यावरतीच तर व्यवस्थित शिलाई केली पाहिजे आणि एकसारखी शिलाई करायची आहे, जेणेकरून मागे पुढे होणार नाही. बघा, तर या ठिकाणी बघा अस्तरचा कपडा मोठा झालेला, अस्तरचं आता अस्तर बरोबर आहे पण मॅन फॅब्रिकचं कापड खूप छोटं असल्यामुळं आपल्याला या पद्धतीनंच कट सेप देऊन घ्यायचा आहे. जेवढी आपली साडीच्या कपड्याच्या प्लेट्स आलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुमच्या लक्षात येईलच तर कसं केलं आहे. तर बघा, आता इथं साडीचा कपडा खूप छोटा होता, त्यामुळे मी असं ॲडजस्ट केलं आहे, म्हणून तुम्हाला प्लेट जे आहे त्या खाली कमी जास्त दिसतंय. पण तुम्ही पण या पद माझ्या पद्धतीनं जर तुम्ही गोपीबाही स्टिच केली तर म्हणजे कमी कपड्यात पण तुम्ही अशी बाही स्टिच करू शकतात आणि दिसायला छान दिसते, जास्त काही फुगा वाटत नाही, खूप कमी पण प्लेट वाटत नाही. तर बघा, आता आता काय करायचं आहे, आता आपली शिलाई झाली. आता यानंतर जेवढा आपला कपडा आहे त्यानुसार आपण कटिंग करून घ्यायचे आहे. बघा, एकदा शिलाई टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला तो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कपडा एक्स्ट्रा कपडा कट कर मग आधी शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक आहे ते जोडून घ्यायचं आहे. थोडंसं काळजी थोडीशी काळजी घ्यायची आहे की ज्या प्लेट्स आहे त्या थोड्याशा तो कपडा आहे तो सिल्क असल्यामुळं तो सटकतोय, त्यामुळं तर बघा या प्रकार अशा प्रकारे झालं आहे. तर आपण काय करायचं आहे, जे एक्स्ट्रा कपडा आहे ते कट करून टाकायचं आहे. तर आपल्याला माहीतच आहे साडीचा कपडा खूप कमी होता, त्यामुळं आपण या पद्धतीने बघा एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. बघा आता जास्त बघा आता जे हे एक्स्ट्रा कापड आहे ते आपलं शिलाईत जाणार आहे. आता ते खालीवर दिसतंय ना, ते शिलाईत जाणार आहे. तर बघा दोन्ही पण बाही एक सार एक एक तयार तयार करून घेतल्या. त्यानंतर एक एक ठेवून घ्यायचे आहे आणि कट करून घ्यायचे आहे, जे की आपले बाहीचा व्यवस्थित शेप पण आला पाहिजे आणि दिसायला पण खूप छान दिसल्या पाहिजे. तर बघा जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. ओके, आणि अशाच पद्धतीने आपण आपल्या बाहीला जोडायचे आहे. जे आपण ब्लाऊज रेडी केला आहे त्याला जोडून घ्यायचं आहे बघा. तर या याप्रमाणे फुगा येतो आणि खूप छान दिसतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही पद्धत तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पो पोचवा. कमी कपड्यामध्ये आपण अशी बाई तयार केलेली आहे बघा, फुगाबाई. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ज्या ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर बघा बाईचा फायनल लुक तर दाखवते मी तुम्हाला. तर पूर्ण व्हिडिओ बघितला, thanks.